नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
Parbhani Parbhani जिल्हाधिकाऱ्यांना सामाजिक कार्यकर्त्या शीलाताई शेट्टे यांचे निवेदन. रेशन दुकानामध्ये मिळत असलेले निकृष्ट दर्जाचे गहू व तांदूळ पुरवठा विभागात होत असलेल्या मनमानी कारभाराच्या विरोधात शिवसेनेच्या सामाजिक कार्यकर्त्या शीलाताई शेट्टे यांनी तांदूळ, गहू हे निकृष्ट दर्जाचे सोबत आणून जिल्हाधिकाऱ्यांना दाखवत निषेध करत दिले निवेदन. परभणी जिल्ह्यामध्ये रेशन दुकानावर येणारे गहू व तांदूळ अत्यंत निकृष्ट दर्जाचे दिल्या जात आहेत. याबाबत अनेक वेळा तक्रार केली होती. तक्रार केल्यानंतरही काही दिवस चांगले धान्य पुरवठा केले व नंतर पुन्हा अत्यंत निकृष्ट दर्जाचे धान्य वाटप करण्यात आले. वेळोवेळी पुरवठा विभागामध्ये तक्रार केली, त्याप्रमाणे दिल्ली मंत्रालय, मुंबई मंत्रालय येथे सुद्धा तक्रार केली. त्यानंतर दोन वर्षे धान्य चांगले पुरवठा करण्यात आले, पण आता मात्र अत्यंत निकृष्ट दर्जाचे धान्य वाटप करण्यात येत आहे. शासन निय नियमाप्रमाणे एक तारखेच्या नंतर शेवटच्या तारखेपर्यंत धान्य वाटप होते गरजेचे आहे, पण तसे न होता पंधरा ते वीस तारखेच्या नंतर धान्य वाटप सुरू होते व एक तारखेला तारखेच्या आतच बंद करण्यात येते. त्यामुळे बहुतांश लाभार्थ्यांना धान्य मिळत नाही व योजनापासून त्यांना वंचित राहावे लागते. रेशन दुकानात तांदूळ एवढे खराब येत आहेत की त्यामध्ये चुरा, कचरा व खड खडे मोठ्या प्रमाणात आहेत. तांदूळ त्यामध्ये अत्यंत खडे, चुरा जास्त असल्यामुळे तांदळाचे प्रमाण कमी होत आहे. त्याचप्रमाणे जिल्ह्याचे गोडाऊन हे शासन नियमाप्रमाणे नसून त्यामध्ये अत्यंत हलगर्जीपणा केला जात आहे व स्वच्छता तर बिलकुल नाही व नियमाप्रमाणे गोदामाचे कुठलेही धान्य नाही. काही धान्याच्या पोत्यावर आळ्या, जाळ जाळे, किडे असून गोडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणात धान्य खाली पडलेले आहे. सदर खाली पडलेले धान्य वेग वेगळे ठेवायला पाहिजे, पण तसे न करता ते खराब धान्य चांगले धान्यामध्ये मिसळून सामान्य व गोरगरीब नागरिकांना देत आहेत. त्यामुळे त्यांचे आरोग्य धोक्यात येत आहे. एवढे अस्वच्छ व धान्य धान धान्य खाण्याच्या योग्य नसल्याने कारणाने ते दहा रुपये किलो बाजारात नेऊन विकत आहेत. तर शासन हे एकोणतीस रुपये किलो प्रमाणे गहू अत्यंत महागड्या दरात तांदूळ खरेदी करत आहे, पण ते खाण्याच्या योग्य नाही. यासाठी शिवसेनेच्या सामाजिक कार्यकर्त्या शीलाताई शेट्टे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून विनंती करत हे निवेदन दिले आहे. वेळीच या धान्य पुरव पुरवठा विभागाला आदेश देऊन चांगल्या प्रकारचे धान्य व दोषीवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी या निवेदनात करण्यात करण्यात आली आहे. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत. दिलं दाखवलं.
मी आत्ता जिल्हाधिकारी साहेबांना भेटले. परभणी जिल्ह्यामध्ये जे स्वस्त धान्य दुकानात, रेशनच्या दुकानात धान्य वितरित केले जाते ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून यापूर्वी मी एक अनेक वेळेला तक्रारी केल्या, पण त्याच्यावर कुठला काही दोन वर्ष त्याच्यावर चांगलं धान्य आलं, पण पुन्हा जे आलं तर हे एकदम निकृष्ट दर्जाचं धान्य आहे. जिल्हाधिकारी साहेबांनी नोंद घेतली याची. हे बघा, हे गहू हे असे सगळं याच्यामध्ये पीठ आहे या गव्हामध्ये. हे हा बघा, हे नुसते किडके गहू आहेत, असे पूर्ण किडे आहेत या गावामध्ये. तर या गावात पूर्ण किडे आहेत. तांदूळ पण तीस टक्के तांदूळ आणि सत्तर टक्के चुरी, काडी, खडे, कचरा आहे. त्याचप्रमाणे आणखीन दुसरी एक माझी तक्रार आहे. ती तक्रार अशी की आपण जे दुकानमधून मार्केटमधून गहू खरेदी करायलो, गव्हाचे पॅकिंग कट्टे यायले, त्या कट्ट्यामध्ये हे जे येतं औषधाच्या पुड्या टाकायले, त्या हे औषधाच्या पुड्या त्या कट्ट्यात येत आहे.
बोल ना घ्या.
याचा जर औषधाचा असा वास घेतला, त्या गव्हामध्ये एवढी दुर्गंधी यायली, विषारी औषध आहे, तरी अन्न प्रशासनाने याची दखल घेऊन याची चौकशी करावी, पाहणी करावी की खरंच विषारी आहे का. कारण जर त्या गव्हाचा कट्टा उघडला तर त्याच्यातून एवढी दुर्गंधी येते की माणूस असं म्हणजे बेभान होऊन हे कर चक्कर आल्यासारखं होते, एवढं विषारी औषध आहे. आणि हे जर असं गव्हाच्या कट्ट्यात टाकलं त्या गव्हाचा पूर्ण वास यायला, दुर्गंधी येईल.
बरं, काय नेमकं कलेक्टर साहेबाला भेटलात आपण काय?
हा भेटलं साहेबांनी, पुरवठा जिल्हा पुरवठा अधिकारी साहेबांना बोलवलं, त्यांच्याकडे निवेदन दिलं. आता दखल घेतो म्हणून असं सांगितलेलं आहे, त्यांनी आश्वासन दिलं. आता याच्या पुढे काय करतात बघू. सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे हे जे इथलं परभणी जिल्ह्याचं गोडाऊन आहे, त्या गोडाऊनमध्ये कुठल्याही सुविधा नाहीत व तेथे सगळे त्या पोत्याला जाळे लागलेले आहेत, आळ्या लागलेल्या आहेत. जे जमिनीवर असं सांडलेलं धान्य आहे ते धान्य भरतेत आणि हे जनतेला देतात, तेच राशन दुकानावर वितरित करतात. यामध्ये राशन दुकानादाराचा नसून तर याचा दोष आहे सगळा गोडाऊन आणि जे धान्य वितरण करते, जे जिल्ह्यात परभणी जिल्ह्याचं ज्याला गुत्त कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहे त्याच्या सगळं, आणि ह्या याच्यापासून सगळा काळा बाजार चालला. कारण हे असे जे एवढे गहू खराब आहेत हे लोक खात नसून हे दुकानावर दहा रुपये भावानं द्यायलेत विकायले तर, आणि ज सा सरकार हे एकोणतीस रुपये किलोनं गहू घ्यायला आहे. जे शासन खरेदी करायला एकोणतीस आणि मार्केटमध्ये नंबर एकचा गहू तीस रुपये किलोने आणि सरकार एकोणतीस ना, म्हणजे सरकारचाही दोष नाही, जे वितरण करायले त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. जनतेला, सामान्य जनता, गोरगरिबाला जे धान्य वितरित करायलेत ते चांगल्या दर्जाचं द्यावं. हे तांदूळ अशा बघा, सत्तर टक्के चुरी आहे या तांदळात.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.